वाढवली आणि विचार केला तर फक्त अठ्ठावन्न टक्के जमीन भिजते अजून भिजत नाही तरी सुद्धा यावेळेस आम्हाला थोडीशी तुलपून लागली आम्ही सगळ्यांना शंभर गाड्या घेऊन आलो तर कसा आलो की आम्हाला असा अर्थात होता कि आम्हाला कळत काय ते पाणी हक्काच ते कुठेतरी पूर्व बाजूला तुम्हाला तरी द्यायचं अशी चर्चा होती त्यांचं पाणी त्यांना शंभर टक्के द्यायचा विषय आमचा नाही आमचं जे हक्काचं पाणी आहे ते आम्हाला द्यावं की जेणेकरून भविष्यामध्ये आमचे कारखाने चालतील आणि बाकीची बाकीचे गहू हरभार वगैरे बऱ्यापैकी आमच्याकडे फळबाग आहे त्या सगळ्या फळवांना जीवन झालं आमच्या हक्काचं पाणी आम्हाला द्यावं आपली मध्ये चर्चा बऱ्यापैकी झाली आपण पॉझिटिव्हली आम्हाला दिसण्यात येत त्याबद्दल आपण पूर्वक आमच्या सगळ्या फलटकेबद्दल आभार मान हे होत नाही

मोठा प्रश्न पाणी पटते काय मी नको बाई तिकडे बाईक चालू सगळे प्रश्न सर्व्हिस केला पाठपुरावाच असतो माझा काही कुठल्या शेतकरी थांबाव दुसरं ग्राउंड वरच आहे थोडं पाणी वापर संस्था पाणी वापर संस्थेला ताकीद कापर संस्थेला त्रास होतो पाणी वापरून संस्था लोक म्हणे पाणी वापर संस्थेच्या पैसे खाली सचिव कमी आम्ही करून तुम्हाला एक रक्कम भरतो ते भरत असताना तुम्हाला काही टक्केवारी तुम्हाला लवकरात लवकर द्यावी आमची धन्यवाद

माननीय मंत्री महोदय विखे पाटील साहेब आंदोलन त्यांनी स्वतःहून सांगितलं की आपलं प्रचंड पाणी कुठं जाणार नाही आहे एवढंच नव्हे तर पाण्याची दरपट्टी जी वाढली त्याचाही विशेष मी काढला होता त्यालाही स्थगिती मिळालेली आहे आपण मोठ्या संख्येने आला त्याबद्दल मी आपला मारे मच एक मिनट आता सोडण्यात नाही आलं खर तर हे सगळे कार्यकर्ते गेट वर आहेत शेतकरी शेतकरी सांगत शेतकरी काय प्रश्न आहे तालुक्याच्या उन्हाळ्यामध्ये ज्या आम्हाला पाळ्या मिळणार होत्या त्या पाळ्या त्या वर्तन आमची दुसऱ्या तालुक्याला जाणार होती त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो कुठल्या तालुक्याला इतर तालुका जो म्हणजे भाग त्याच्यामध्ये आता नाहीये तो भागाला सुद्धा आमच्यावर दबाव वगैरे नाही दबाव नाहीये दबाव आम्ही नाही त्यांचं नाव घ्यायची काय कारण नाही ज्यांनी राजकारण करायचे पाण्यावर त्यांनी करू द्या खुशाल त्याची काय घेण्या कोण माझी असेल कोण गाडी असतील त्यांच्या आम्हाला काही घेण्यात येणार नाही त्यांचं नाव घ्यायची आमची कुणाची इच्छा नाही आम्हाला पाहिजे फक्त या उन्हाळ्यामध्ये ज्या पूर्ण पाळ्या दरवर्षी मिळतात त्या मिळाल्या पाहिजेत हे आकाश पाणी मिळावं म्हणून आज या ठिकाणी आम्ही आलो रामराजेंचं राजकीय वजन कमी करण्यासाठी हे सगळं चालू असं वाटतं अर्थातच त्यांनी किती केलं तर रामराजे असे राजकारण त्याचं पार्क होणार नाही राजकारण हे त्यांचं वाढत राहणारे आणि पाण्याची निर्मिती करणारे रामराजे त्या धरणाची निर्मिती करणारे रामराजे आहेत त्याच्यामुळे अजित पवारांचे निकटवर्ती समजले म्हटलं मग अजित दादा रामराजेंचं ऐकत नाहीत का दादा त्यांच्या पाठीभागच आहेत अजितदादा त्यांचं नेतृत्व मान्य करतात अजितदादाना सुद्धा रामराजेंचे सगळे विचार हे मान्य आहेत त्याच्याबद्दल मत नाही फलटणचा पाणी प्रश्न मिटेल असं वाटतं प्रश्न टक्के रामराजेल सगळे शेतकरी जे आहेत ते पलटन मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत खर तर त्यांना आज जायचं होतं मात्र पोलिसांकडून त्यांना अडवण्यात आलं त्यानंतर रामराजांची जी गाडी वाहन बाहेर त्यावेळी ते वाहन या शेतकऱ्यांनी सर्व अडवलं आणि मोठ्या प्रमाणात वाईट परिस्थिती केलेली आहे कुणाच्या सामन्यावरून केली राजकारण राजकारण तर नक्कीच आहे यामध्ये पण आम्हाला जर पाणी नाही मिळालं तर आम्ही आमची सगळी शेती आम्हाला शेतकऱ्यांचा या राजकारण्यामुळे किंवा राजकारणामुळे बळी जातोय का शेतकरी जातोय ना बळी जातो रामराजांचं वजन कमी झालं असं वाटतं कमी होऊ शकत नाही आज मीटिंग होती आणि त्या आवर्तनाविषयी निर्णय होणार होता पण निर्णय राखीव राहिला गेला की आता आम्हाला काय आज जाऊन दिल नाही त्यामुळे आम्हाला आतलं काहीच माहिती पडली भेटणार भेटणार ना आम्ही सगळे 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 कार्यकर्ते जाऊन भेटणार ते उद्या रामराजांना भेटणार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येते आणि पाणी प्रश्नावर आपण पाहतो की खंडणच्या पाणी प्रश्नावर आता राजकारण